सिंधुदुर्गामध्ये ठाकरेंशी युती केली तर दोन जिल्ह्यांमध्ये शिंदेंच्या शिवसेनेशी संबंध तोडू असा इशारा नारायण राणेंनी दिला. तर तीनपैकी दोन आमदार आमचे वेगळं लढण्याची आमची देखील तयारी आहे असं उदय सामंतांनी म्हटलं. सिंधुदुर्गामध्ये शिंदेंच्या शिवसेनेची आणि ठाकरेंच्या शिवसेनेची युती झाली तर सिंधुदुर्ग आणि रत्नागिरी जिल्ह्यामध्ये शिंदेंच्या शिवसेनेशी संबंध तोडू असा इशारा नारायण राणे यांनी दिलाय. स्थानिक निवडणुकीमध्ये सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये भाजपनं एकटं लढण्याची तयारी केली आहे. पालकमंत्री नितेश राणे यांनी तसे संकेत देखील दिले आहेत. त्यामुळे कणकवली नगरपंचायतीमध्ये शिंदेंच्या शिवसेनेनं ठाकरेंच्या शिवसेनेशी युती करण्याची चाचपणी सुरू केली आहे. त्यावर नारायण राणेंनी नाराजी व्यक्त करत शिंदेंच्या शिवसेनेशी संबंध तोडण्याचा इशारा दिलाय.
कणकवली शहरामध्ये ज्या विविध संस्था आहेत, ज्या सामाजिक संस्था आहेत, त्यांच्याकडून एक प्रस्ताव असा आला, शहर विकास आघाडी जर आपण केली शहराच्या विकासासाठी तर तो वाद त्या ठिकाणी होणार नाही. ह्या सगळ्या गोष्टीला आपण फाटा देता येईल. आणि ह्या माध्यमातून त्यांनी एक प्रस्ताव दिला की अशा प्रकारचा निर्णय जर घेतला तर गावातलं वातावरण पीसफुल राहील. तो प्रस्ताव आम्ही तसाच वरिष्ठांकडे पाठवलेला आहे.
तो कोण राजन तेली टेम्पररी आहे, आता आलाय, अजून तो परमनंट व्हायचा आहे, अजून माझी आणि शिंदेची भेट व्हायची आहे, ते म्हणजे परमनंटचा सिक्का लागाव की न लागाव. आणि अशा बातम्या कशाला, काही होणार नाही. नाही हो. बीजेपी एक नंबर, एकनाथ शिंदे दोन, असं होईल.
सिंधुदुर्ग जिल्हा परिषदेवर भाजपचाच अध्यक्ष होईल असं नितेश राणे यांनी म्हटलंय. तर सिंधुदुर्ग जिल्हा परिषदेवर शिवसेनेचा भगवा फडकेल असं वक्तव्य निलेश राणेंनी केलंय. तर नारायण राणे यांनी मात्र युतीतच लढावं अशी इच्छा व्यक्त केली आहे. मी आहे तोपर्यंत राणे कुटुंबात भांडण होणार नाही असंही राणे म्हणाले.
आम्हाला शेवटी भारतीय जनता पक्षाच्या प्रत्येक कार्यकर्त्याची इच्छाच आहे की भारतीय जनता पक्षाचाच अध्यक्ष इथे बसला पाहिजे, राणे साहेबांच्याच विचाराचा अध्यक्ष बसला पाहिजे, कारण गेली पंचवीस वर्ष ही राणे साहेबांच्याच विचाराचा भारतीय जनता अध्यक्ष जिल्हा परिषदेवर बसलेला आहे.
आज जरी असं वाटत असलं नियोजन आमच्याकडे सर्वात चांगलं आहे, शंभर टक्के आहे आणि उद्या जिल्हा परिषद पंचायत समितीवर शंभर टक्के शिवसेनेचाच भगवा फडकणार ही माझ्या मनामध्ये शंका नाही.
मी जोपर्यंत आहे तोपर्यंत राणे कुटुंबात अंतर्गत कोणताही वाद होणार नाही आणि वाद होऊ देणार नाही. सगळ्यांची इच्छा आहे की ही युती अशी व्हावी आणि त्याप्रमाणे युती होईल.
सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये भाजप एकटं लढणार असेल तर शिवसेनेची देखील तशी तयारी असल्याचं उदय सामंत यांनी म्हटलंय.
आता सिंधुदुर्गामध्ये स्वतः पालकमंत्री महोदयांनी सांगितले की मैत्रीपूर्ण लढायचं आहे. ठीक आहे, जर युती लढ करून लढायचं नसेल, मैत्रीपूर्ण लढायचं असेल, आमची देखील तयारी आमची देखील तयारी झालेली आहे.
आझाद मैदानावरील आंदोलन प्रकरणामध्ये Manoj Jarange पाटील यांना मुंबई पोलिसांकडून नोटीस बजावण्यात आली आहे. मुंबई पोलिसांनी Manoj Jarange चौकशीसाठी दहा तारखेला हजर राहण्याचे आदेश दिले. जरांगेंसह वीरेंद्र पवार, गंगाधर काळकुटे यांना देखील नोटीस बजावण्यात आली आहे. Dhananjay Munde यांचं नार्को टेस्टचं आव्हान Manoj Jarange यांनी स्वीकारलेलं आहे. Manoj Jarange यांच्या सहकार्याकडनं नार्को टेस्टचा अर्ज सुपूर्द करण्यात आला. पोलीस अधीक्षकांकडे नार्को टेस्टचा हा अर्ज सुपूर्द करण्यात आला आहे.
काय दादांनी जो अर्ज दिला होता आणि निघताना दादांनी तुम्हाला बाईट पण दिली होती आणि त्या बाईट संदर्भामध्ये जे काही सांगितलं होतं तर तो अर्ज इथं आम्ही आज सबमिट केलेला आहे एस पी साहेबांच्या ऑफिसला.
काय निवेदन दिलेलं आहे, काय मागणी केलेली आहे?
निवेदन काय नाही की त्याच्यात जे काही ना नार्को टेस्ट आणि ब्रेन मॅपिंगची जी हे टेस्ट आहे तर ती सगळ्यांचीच करण्यात यावी.
गुन्ह्यासंदर्भातली सखोल चौकशी ही झाली पाहिजे. ते सर्वसाधारण पोरं आहेत, पण त्यांना जे कोणी बळ दिलेलं आहे, जी काही रेकॉर्डिंग व्हायरल झाली ती फॉरेन्सिक लॅबला दाखवून, किंवा जी काही समोरचे लोक मागणी करतात ती नार्कोटिक्सची, स्वतःच बोललेले, त्याच्यामुळे ते नार्कोटिक्सला समोर ते गेलेच पाहिजे आता.
तर मला बदनाम करण्यासाठी Dhananjay Munde यांचं हे वक्तव्य असल्याचं गंगाधर काळकुटे यांनी म्हटलं. धनंजय मुंडेंचा सहकारी दादा गरडचा व्हिडिओ काल समोर आला होता, ज्यामध्ये गंगाधर काळकुटेंना डुकरासारखं उचलून नेतो असं मुंडे म्हणाल्याचा उल्लेख गरड यानं आपल्या व्हिडिओमध्ये केला होता.
मी धमकी दिली, अरे गंगाधर माझा चांगला मित्र आहे, आता एवढी मैत्री की सांगू का मैत्रीचा खुलासा करू. त्या सभेत मी बोललो होतो, त्या सभेत मी बोललो होतो की एका माझ्या मित्रांनी पावणे दोन वाजता मला फोन केला, तू सभेला येणार आहेस का, आठवतं का सुरेश? मी त्यावेळेस त्याला म्हणलं काही नक्की नाही बाबा, काय भुजबळ साहेब कसे येते त्याच्यावरती माझं ठरणार आहे. नाही नाही म्हणले तुम्ही येणार नसाल तर आम्ही गोंधळ करायचा ठरविला आहे. ते रेकॉर्ड माझ्याकडे आहे. हेच ते काळकुटे लोकसभेला फॉर्म भरला कसा, त्यावेळेस माझ्याकडे येऊन चार चार आठ आठ तास बसायचे, कसे, कशासाठी?
त्याने जाणून बुजून ते वक्तव्य केलंय, मला बदनाम करायचं, मराठा समाजापासून मनोजदादापासून तोडायचं आणि एक मनोजदादाची टीम असेल किंवा आमच्या सगळ्यात एक संभ्रम एकमेकाबद्दल निर्माण करायचा, अशा पद्धतीनं ते वक्तव्य आहे आणि ते अत्यंत चुकीचं आहे. माझ्या.
तर जरांगे यांच्या अंतरवाली सराटीमधील बैठकीमधला आरोपी दादा गरडचा व्हिडिओ व्हायरल झालाय. धनंजय मुंडेंसोबत भेट झाली अशी कबुली देतानाचा दादा गरडचा व्हिडिओ समोर आला आहे. परळीमधील शासकीय विश्रामगृहामध्ये भेट झाल्याचा जरांगे यांनी दावा केला होता. जरांगेंच्या दाव्यानंतर कबुली देतानाचा दादा गरडचा हा व्हिडिओ समोर आलाय. शासकीय विश्रामगृहामध्ये परळीतील अनेक रथी महारथी बसलेले होते असं गरड यानं या व्हिडिओमध्ये म्हटलं होतं.
Dhananjay Munde कसं डायरेक्ट जवळ जवळ कसं गेलाय? अमोल खुने डायरेक्ट कसं गेला जवळ धनंजय मुंडेच्या?
काय ते त्या अगोदरच
चार मधला आहे त्यो, चार आरोपी मधला आहे.
तुम्हाला बोलले.
जवळच आहेत ना त्यो, हिट मधला आहे त्यो.
मामा. मी परत सांगतो, माझे आणि धनंजय मुंडे ते वेगळ्या बाजूला अँगल राहिला. मी त्याच्याकडे दुसऱ्या गोष्टीसाठी गेलो. मी तिथं अमोल खुने ते पाहिले, इथं परळीतले रती महारथी त्याच्या जवळचे व्यक्तीला ठेवले त्यांनी आणि ह्या रूम मध्ये गेलाय. मग त्या रूम मध्ये ते पंचवीस मिनिटं बोलत बसले. मग एकटा अमोल खुने आणि ते कांचन आला बाहेर, ते गाडीत जाऊन बसले.
कोण आहे? काय कॅरेक्टर?
नाही.